यात्रा बदलाची, भेट सर्वसामान्य जनतेची, भेट माझ्या मायबाप जनतेची, या संकल्पनेच्या माध्यमातून आता होऊ घातलेल्या 2 महिन्याच्या नंतर विधानसभेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये एक सर्वसामान्य शेतकऱ्याशी, शेतमजुराशी, येथील बेरोजगार युवकांशी भेटण्यासाठी आणि त्यांचे प्रश्न जाणून घेण्यासाठी मी संपूर्ण भूम परंडा वाशीमध्ये या ठिकाणी गेले 7 ते 8 वर्षापासून काम करत आहे. आजची जर मित्रांनो परिस्थिती बघितली तर खूप गंभीर परिस्थिती या संपूर्ण महाराष्ट्रासह आपल्या भूम परंडा वाशी या मतदारसंघामध्ये आहे. या ठिकाणी जे 15 + 10 25 वर्षाच्या घरामध्ये आमदारकी होती ते सुद्धा फिरतायत, नामदार साहेब सुद्धा खूप मोठ्या जोशामध्ये फिरतायत. परंतु इथला जो माझा सर्वसामान्य गरीब वर्ग आहे, इथला जो सर्वसामान्य शेतकरी आहे, या शेतकऱ्याला न्याय देण्याचं काम, त्याच्या शेतमालाला भाव देण्याचं काम, याच्यावरती चकार शब्द काढण्यासाठी कोणीही तयार नाही. आमचं दुःख काय आहे, आमच्या वेदना काय आहेत, ह्या लोकांना माहीतच नाही. तुम्ही मला सांगा, या दोन्ही आमदारापैकी कोणता आमदार तुमच्या बांधावर कधी आला का? तुमच्या शेतामध्ये अवस्था काय आहे हे कधी बघायला आला का तुमच्याकडे? इथला शेतकरी सोयाबीन करत असेल, उडीद करत असेल, ऊस करत असेल, हे सर्व करत असताना तुम्हाला माहिती आहे भोपळ्यातलं बी कसं असतंय, थंड असतं, त्याला बाहेर काय चाललंय काय माहिती होतं. शेतकऱ्याची जी जखम आहे, तिथल्या आमच्या बेरोजगार युवकाचं जे दुःख आहे, हे दुःख मित्रांनो जाणून घेण्यासाठी कोण आमदार खासदार होत नाही. हे आमदार खासदार कशासाठी होतात तर आपल्या शिक्षण संस्था वाचल्या पाहिजेत, आपले कारखाने व्यवस्थित चालले पाहिजेत आणि आपल्यापर्यंत कुठली ईडी पिढी काही आली नाही पाहिजे. म्हणून ही निवडणूक लढवायची. निवडणूक लागली की बेमाप पैसा त्या ठिकाणी निवडणुकीच्या माध्यमातून उचलायचा आणि तुमची आमची किंमत निवडणुकीमध्ये काय होती मित्रांनो माहिती आहे? आपल्या मताची किंमत किती असते? 1000 रुपये, 500 रुपये नाही एखादी क्वार्टर.
आपण निवडणुकीच्या काळामध्ये बेभान होऊन मतदान करतो आणि परत 5 वर्ष आमदार कोण आला नाही, आपल्या सुखादुःखामध्ये कोण आला नाही म्हणून ओरडत बसतो. म्हणून मित्रांनो, एक सर्वसामान्य कुटुंबातला मी आहे. माझे आई वडील मजूर होते. शेतकऱ्याची व्यथा काय असते, शेतमजुराची व्यथा काय असते, या ठिकाणी बेरोजगार युवकाची पुणे मुंबईसारख्या ठिकाणी जाऊन तिथला तो उद्योग आणि तिथं शिक्षण कसं घ्यायचं आणि तिथं काम कसं करायचं ही व्यथा मित्रांनो एक सर्वसामान्य कुटुंबातील एक मजुराचा पोरगा म्हणून मित्रांनो मला माहिती आहे. म्हणून येणाऱ्या काळामध्ये तुमच्या आमच्या खांद्याला खांदा लावून उभं राहायचं असेल, तुमच्यासोबत बसणाराच माणूस पाहिजे असेल तर मित्रांनो तुम्हाला एक विनंती करतो, येणाऱ्या काळामध्ये तुम्ही मला सहकार्य करा. तुम्ही जर सहकार्य केलं तर तुमच्या खांद्याला खांदा लावून, तुमच्या मांडीला मांडी लावून वतीने मी तुमचा सर्वांचा मनपूर्वक आभारी आहे. येणाऱ्या काळामध्ये हा पहिला संवाद आहे, येणाऱ्या काळामध्ये सुद्धा आपण भेटत राहू. तुमचे प्रश्न जर काय असतील, तुमच्या अडचणी जर काही असतील तर कधीही फोन करा, कधीही मला बोलवा. 100% तुमच्या 24 तास सेवेसाठी कधीही फोन करा. माझ्याकडे PA अशी काही सिस्टम नाही, माझा फोन माझ्याजवळच आहे. तुम्ही कधीही फोन केला तरी फोनवर मीच तुम्हाला भेटणार. लोकांसारखे PA भेटायचं, PA पण दुसऱ्या PA जायचं, मग साहेब घरी नाहीत म्हणून सांगायचं, अशा प्रकारची पद्धत येणाऱ्या काळामध्ये होणार नाही. एवढीच या ठिकाणी ग्वाही देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.